नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केली न्यू तापडिया नगर येथील रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी. न्यू तापडिया नगर येथील रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपुलाच्या कामाकरता रेल्वे गेट 38A हे 6 डिसेंबरपासून बंद असल्याने नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपुलाचे जोडणीचे काम सुरू असल्याने हे रेल्वे गेट संपूर्णतः वापरासाठी बंद केले असल्याने नागरिकांना पर्यायी अकोला अकोट मार्गाचा वापर करावा लागतो आहे. भरपूर नागरिकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या, त्याच अनुषंगाने नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता टू व्हीलर व पायी चालणाऱ्या नागरिकांकरता पर्यायी मार्ग त्याच रेल्वे क्रॉसिंगच्या ठिकाणाहून देण्यासंदर्भात रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी सूचना दिल्या. यावेळी महानगर अध्यक्ष जयंतराव मसने, नगरसेवक हरीश काळे, सागर शेगोकार, पूर्व मंडळ अध्यक्ष संदीप गावंडे, उमेश श्रीवास्तव, विवेक भरणे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व यावेळी नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्याबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या व नागरिकांच्या समस्या निकाली काढण्यास त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.